maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे तसेच पिंपरी चिंचवड पूरग्रस्त भागांना भेट दिली. त्यांनी बाधित रहिवाशांची भेट घेऊन मदतकार्याचा आढावा घेतला. पूरग्रस्तांना सरकार सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन शिंदे यांनी दिले. नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने भरपाई जाहीर केली आहे. तसेच यावेळी पूरग्रस्तांना ब्लँकेट तसेच खाण्यापिण्याचे साहित्य देण्यात आले. यावेळी विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, अण्णा बनसोडे, भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप, माजी महापौर उषा ढोरे, नाना काटे, प्रशांत शितोळे यावेळी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहरात शनिवार रविवार जोरदार पाऊस झाला. पाऊस आणि धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शहरातून वाहणाऱ्या पवना, इंद्रायणी आणि मुळा या नद्यांना पूर आला आणि त्यामुळे नदीकाठच्या गृहनिर्माण सोसायट्या, घरांमध्ये तसेच सखल भागात पाणी साचलं होतं. 1000 नागरिकांचं निवारा केंद्रामध्ये तसेच नातेवाईकांच्या घरी स्थलांतर करण्यात आले. शहरात पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगवीत पूरस्थितीचा आढावा घेतला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.